बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सातपुड्याच्या पायथ्याशी असलेला चारबन येथे स्वातीताई वाकेकर यांचा प्रचार सभेचे आयोजन. स्वातीताई आमदार झाल्यास तुम्हाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणल्याशिवाय राहणार नाहीत, आमदार मोंटूदादा सोळंकी. तुमच्या विकासासाठी स्वातीताईला निवडून द्या, आमदार मोंटूदादा सोळंकी. स्वातीताई आमदार झाल्यास तुम्हाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणल्याशिवाय राहणार नाहीत, असं मत आमदार मोंटूदादा सोळंकी यांनी चारबन येथील सभेत आदिवासी बांधवांसोबत भाषणातून संवाद साधताना व्यक्त केले. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की सातपुड्याच्या पायथ्याशी राहणारा हा आदिवासी समाज इथला मूळ निवासी आहे. विकासापासून आजही कोसो दूर असलेला हा समाज सध्या हालाखीचं जीवन जगत आहे. आरोग्य, रस्ते, पाणी यासारख्या सुविधांपासून हा समाज वंचित आहे. आपल्याला विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी यावेळेस होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत स्वातीताईला निवडून द्यायचं आहे, असं मत मध्य प्रदेशातील सेंधवा मतदारसंघाचे आमदार मोंटूदादा सोळंकी यांनी व्यक्त केले. जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त चारबन येथे पार पडलेल्या सभेत ते बोलत होते. सभेसाठी मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधव दाखल झाले होते. यावेळी हर्षवर्धन दादा सपकाळ, गजानन भाऊ वाघ, भीमराव पाटील यांनी सुद्धा आदिवासी बांधवांच्या जगण्यावर प्रकाश टाकत अधुऱ्या आरोग्य सुविधेमुळे या समाजाचे कसे हाल होत आहेत, त्यामुळे सातपुड्याच्या डोंगर भागात राहणाऱ्या या समाजासाठी स्वातीताई आमदार झाल्यावर नक्कीच पुढाकार घेतील आणि त्यांना भेडसावत असलेल्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे यावेळेस सर्व आदिवासी बांधवांनी स्वातीताई वाकेकर यांना साथ देऊन त्यांना प्रचंड मतांनी विजयी करायचा आहे, असा निर्धार व्यक्त केला. सध्या निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचारासाठी बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सातपुड्याच्या पायथ्याशी असलेला चारबन येथे प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उदयसिंग भैया पटेल, गोमालचे सरपंच जुमान सिंग, उमेश चंगंड, देवीदास डावर, राधेश्याम खरात यांच्यासह गोमाल, भिंगारा, उमापूर, हनवतखेड, गारफेड गावातील मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधव सभेसाठी आले होते.